मित्रांनो नमस्कार, Manogatमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, एकनाथ शिंदे गटाचे आमदार असलेल्या बुलढाण्याचे संजय गायकवाडांनी पोलीस खात्याच्या भ्रष्ट कारभारावर हे काल विधान केलं. त्यांनी केलेल्या धाडसी वक्तव्याला मनापासून दाद द्यावी लागेल. दाद यासाठी की सरकारमध्ये राहून संजय गायकवाडांनी एक जळजळीत वास्तव आणि जनतेच्या मनातील असलेलं वास्तव हे गायकवाड यांनी पोलीस खात्यातील भ्रष्ट कारभाराबद्दल हे बोलून दाखवलंय आणि असं धाडस संजय गायकवाड यांनी हे सत्तेत असताना करून दाखवलंय. आणि मुख्यमंत्री सांभाळत असलेल्या गृह खात्याबद्दल बोलणं ही गोष्ट पाहिजे तितकी या ठिकाणी सोपी नाही. शासनाने एखादा कायदा संमत केला की पोलिसांचा हप्ता वाढतो आणि महाराष्ट्रातील पोलीस खाते हे एक नंबरचे हे भ्रष्ट खाते असून पैसे म्हणजे हप्ता घेतल्याशिवाय कुठलंही काम हे पोलीस खात्यामध्ये होत नाही. पोलीस खात्याचं पान हे आर्थिक सौदेबाजीशिवाय हलत नाहीत. पन्नास लाख रुपये जर जप्त केले पोलिसांनी तर पंचनाम्यामध्ये ते पाच पन्नास हजार हे दाखवतात. असं गंभीर आरोप करून संजय गायकवाडांनी राज्य सरकारच्या गृह खात्याची म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या कारभाराची पूर्णपणे लक्तरे ही वेशीवर टांगली, ती लक्तरे बाहेर काढली. तसाही देवेंद्र फडणवीसांवर एकनाथ शिंदेंचा राग हा लपून राहिलेला नाही. शिंदेंना सातत्याने साईड ट्रॅक करण्याचा प्रयत्न हा मुख्यमंत्र्यांनी गेल्या साडेतीन पावणे चार महिन्यामध्ये सातत्याने केला आहे. अनेक शिंदे सेनेच्या आमदारांना निधी वाटपाच्या बाबत त्यांचं अवमूल्यन कसं होईल असाच प्रयत्न हा सत्ताधारी असलेल्या भारतीय जनता पक्षाकडून सातत्याने हा झालेला आहे आणि ते महाराष्ट्राच्या समोर देखील आलेला आहेत. संजय गायकवाड हे तसे बोलण्यामध्ये आक्रमक आहेत. संजय गायकवाड हे बोलण्यामध्ये बिनधास्त आहेत. पोलीस खात्यावर एवढी जहरी टीका केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ एकनाथ शिंदेकडे गायकवाडांबाबत नाराजी व्यक्त केली, ती बोलून दाखवली व एकनाथ शिंदेंनी संजय गायकवाडांना समज द्यावी नाहीतर कारवाई करावी लागेल असा सज्जड दम दिल्यानंतर संजय गायकवाडांनी काल अचानक आपण केलेल्या विधानाबद्दल यू टर्न घेतला, घुमजाव केलं आणि केलेल्या विधानाबद्दल सारवासारव करण्याचा प्रयत्न हा संजय गायकवाडांनी केला. परंतु संजय गायकवाड यांना जे काही पोलीस खात्याच्या बद्दल बोलले ते विधान महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलं देखील होतं. परंतु त्यांनी पोलीस खात्याबद्दल असलेल्या नाकर्तेपणाबद्दल, पोलीस खात्याच्या गैरव्यवहाराबद्दल जे काही प्रश्न त्यांनी उपस्थित केले किंबहुना जे विधान त्यांनी केलं ते मात्र अजिबात दुर्लक्षून चालणार नाही. पोलीस आणि चोर यांची चोरीच्या धंद्यामध्ये भागीदारी असते, मिल बाटके खाओ अशी अभद्र युती असते. हेच गायकवाडांनी एक प्रकारे सूचित करून पोलीस खाते भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत, पोलीस खाते हे भ्रष्टाचारामध्ये आकंठ बुडालेले आहेत.
असं अप्रत्यक्षरित्या त्यांनी सुचवलं. परंतु संजय गायकवाडांनी जी हिंमत ही सत्तेमध्ये असून दाखवली ती मात्र या ठिकाणी दुर्लक्षून चालणार नाहीत. परंतु या निमित्ताने पोलिसांच्या चिरीमिरीवर टीका करून आपण फार मोठा तीर मारला व आपण फार स्वच्छ आहोत या भूमिकेत संजय गायकवाडांनी वावरू नये. तसंच अजित पवार व एकनाथ शिंदेच्या आमदारांनी देखील हे वावरू नयेत. दुसऱ्याचे पैसे खाण्याचे वाभाडे काढताना आपण किती स्वच्छ आहोत हे तपासून पाहण्याची आणि आत्मपरीक्षण करण्याची वेळ ही महाराष्ट्रातील प्रत्येक लोकप्रतिनिधींनी आणि प्रत्येक मंत्री महोदयांनी ही ठेवली पाहिजे. भ्रष्ट कारभाराला आदर्श मानणारी आजची राजकीय संस्कृती ही सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी निर्माण केली. ती राजकीय संस्कृती महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यामध्ये ही निर्माण केलेली आहे. संजय गायकवाडांच्या निमित्ताने मला पाच सहा दिवसापूर्वी निवृत्त पोलीस अधिकारी असलेल्या मीराताई बोरवणकरांच्या विधानाची आठवण झाले झाली. मीराताई बोरवणकर असं म्हणतात, पोलीस दलात पैसे खात नाही असा एकही अधिकारी आणि कर्मचारी हा महाराष्ट्रात नाही आणि महाराष्ट्रामध्ये असं एकही पोलीस स्टेशन नाही जेथे बेकायदेशीररित्या पैसे जमा होत नाहीत. पोलीस खात्यात वाईट प्रवृत्ती वाढल्याने, पोलीस खात्यात वाईट प्रवृत्तीचा शिरकाव झाल्याने पोलिसिंग पूर्णपणे संपलंय असं मीरा बोरवणकरांनी म्हटलंय. बोरवणकर मॅडम ज्या काही बोलल्या ते आपण सत्य हवेत किंवा ते सत्य मानायला हरकत नाहीत, किंबहुना काही अंशी ते सत्य म्हणून गृहीत धरूया. परंतु सेवेत असताना मीरा बोरवणकर का बोलल्या नाहीत? निवृत्तीनंतर या अधिकाऱ्यांना म्हणजे बोरवणकर मॅडमला असा कोकिळेचा कंठ का फुटला असाही प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. म्हणून संजय गायकवाडांनी सत्तेत राहून जे बोलण्याचं धाडस दाखवलं त्या धाडसाचं कौतुक करावंसं वाटतं. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेकडे तक्रार केल्यानंतर गायकवाडांनी सपशेल लोटांगण घेतलं. शेवटी संजय गायकवाडांनी जे वास्तव पोलीस खात्याच्या बद्दल मांडलं ते वास्तव हे विस्तवासारखं असतं आणि विस्तव हे नेहमी चटके देणारं असल्याने मुख्यमंत्र्यांच्या जिव्हारी ते चटके बसले, त्यातून मुख्यमंत्री घायाळ झाले हे वेगळं सांगण्याची गरज नाही. परंतु मुद्दा या निमित्ताने उपस्थित होतो की संजय गायकवाडांना आता किती पण सारवासारव केली तरी अलीकडच्या काळात गुन्हेगारांना संरक्षण व राजाश्रय देण्याच्या घटना या सत्तेमधील मंडळीकडून सातत्याने झाल्या आहेत. बीडच्या आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या परभणीतील घटनेमध्ये पोलीस खात्याला वाचवण्यासाठी किंवा पोलीस खात्यातील बड्या बड्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी यांनी घेतलेली भूमिका ही संशयास्पद आहे. त्यामुळे पोलीस खात्याचं आणि पर्यायाने खाकीचा आदर हा पोलीस खातं महाराष्ट्रामध्ये हे गमावून बसलंय. भ्रष्टाचारामध्ये आणि लाचखोरीमध्ये आजही पोलीस खाते क्रमांक एकवर आहेत, दुसऱ्या स्थानावर महसूल खातं आहेत. मला तर कधी कधी असं वाटतं की पोलीस खातं आणि महसूल खात्यामध्ये क्रमांक एकवर म्हणजे अव्वल क्रमांकावर येण्यासाठी लाचखोरीमध्ये त्यांच्यामध्ये सुप्त अशी स्पर्धा सुरू झालेली आहे. असो मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे व्यवस्थापन शास्त्राचे पदवीधर आहेत. सोयीच्या ठिकाणी बदली करण्यासाठी प्रशासकीय कार्यप्रणाली थेट राजकीय हस्तक्षेप हा वाढतोय. त्यातून मोठ्या प्रमाणावर पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यासाठी मोठ्या मोठ्या रकमा मोजल्या जातात. कोटीचे कोटी उड्डाणं हे पोलीस खात्यामध्ये हे निर्माण झालेले आहेत. त्याशिवाय बदल्या होत नाहीत. त्यातून कळत नकळत आपसुकच पोलीस खात्यामधील भ्रष्टाचाराला खतपाणी मिळत असतं. अनेक मंत्री कुठलीही कायदेशीर तरतूद नसताना आपल्या मर्जीतील अधिकाऱ्यांची वर्णी आपल्या मतदारसंघात लावण्यासाठी हे आपलं राजकीय वजन वापरतात आणि त्या बदल्यातून आपलं उखळ हे पांढरं करून घेतात. हे देखील कधीच लपून राहिलेलं नाही. आजही महाराष्ट्रामध्ये ट्रिपल इंजिनचं सरकार हे अस्तित्वात आहेत. त्या ट्रिपल इंजिन सरकारची कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत असलेली अनागोंदी सातत्याने गेल्या पावणे चार महिन्यामध्ये समोर आलेली देखील आहेत. महाराष्ट्राचं गृह खातं हे जनतेच्या प्रश्नाबद्दल अजिबात जागरूक नाही, तितकंच ते संवेदनशील देखील नाही. मागच्या सरकारमधील अनिल देशमुखांच्या काळात सचिन वाझेंच्या प्रकरणात अनेक धक्कादायक आर्थिक वसुलीच्या गोष्टी समोर आल्या. त्यामुळे मोठ्या मोठ्या गुन्हेगारांना वाचवण्यासाठी गृह खात्याला अधिक रस असतो असा जो समज महाराष्ट्रामध्ये तयार झालेला आहे तो उगाचच तयार झालेला नाही. परभणीतील पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशीचा झालेला मृत्यू हा मारहाणी झालेला होता, परंतु मुख्यमंत्र्यांनी सभागृहात सूर्यवंशींच्या मृत्यूची कारणं ही धडधडीत खोटी माहिती सभागृहात सांगितलेली होती. नंतर शवविच्छेदन अहवालामध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू हा मारहाणी झाल्याचं हे स्पष्टपणाने समोर आलं आणि राज्य सरकारचा असलेला धांदात खोटारडेपणा हा देखील महाराष्ट्राच्या समोर आला. पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्याबाबत गृह खात्याला अधिक रस असतो, कारण त्यामध्ये कोटीची कोटी उड्डाणे घेतली जातात आणि गृह खाते ही एक बदल्यांची इंडस्ट्री बनली आहे, तो बदल्यांचा कारखाना बनलाय हे मागच्या अनेक काळातील अनेक प्रकरणातील समोर आले. त्यामुळे संजय गायकवाड जे काही बोलले ते सत्यच बोलले, त्यात कुठलंही गैर नाहीत. परंतु महाराष्ट्रातील नवीन सरकारच्या साडेतीन महिन्यातील कार्यकालाचा आढावा घेतला तर मस्साजोगचं संतोष देशमुखांचं प्रकरण असो, परभणीतील हत्या असो, पुण्यातील शिवशाही बसमधील एका मुलीवर झालेला बलात्कार असो, त्यानंतर दस्तर खुद्द मुख्यमंत्री आणि गृहमंत्री राहिलेल्या देवेंद्र फडणवीसांच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे नागपूरमध्ये झालेली दंगल असो, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी महिलांच्या अत्याचाराच्या, महिलांच्या बलात्काराच्या, विनयभंगाच्या घटना या सातत्याने वाढतायत. तो क्राईम रेट देखील वाढलेला आहे. अशा अनेक घटनांचा मागोवा घेतला तर कायदा आणि सुव्यवस्थेचा फज्जा महाराष्ट्रात उडालेला आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या चिंधड्या चिंधड्या या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेल्या आहेत. या राज्याला गृह खातं किंवा गृहमंत्री आहे की नाहीत असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. केवळ शब्दांचे खेळ करून, शब्दांचे बुडबुडे निर्माण करून मुख्यमंत्री महोदय पोलीस खातंही सुधारणार नाहीत, तर बदल्यांच्या धोरणात होणारं राजकीयकरण, बदल्यांच्या धोरणामध्ये होणारा राजकीय हस्तक्षेप आणि राजकीय धुडगूस आणि त्यातून निर्माण होणारी मलिदा प्रवृत्ती आणि मलिदा प्रवृत्तीची गँग ही साखळी मुख्यमंत्री महोदयांना ही तोडावीच लागेल. आणि पोलीस खात्यात सुधारणेच्या दृष्टीने अतिशय खोलवर शस्त्रक्रिया ही मुख्यमंत्री महोदयांना करावी लागेल. फक्त बनवाबनवी करून वेळ मारून नेऊन जर मुख्यमंत्री महोदयांचा हेतू असेल तर मुख्यमंत्री महोदयांनी खुशाल गृह खात्यामध्ये खाबुगिरीला मान्यता देऊन टाकावी, खाबुगिरीला राजमान्यता ही देऊन टाकावी आणि मंत्रालया मंत्रालयात येणाऱ्या प्रत्येक नागरिकांचे कामे होण्यासाठी आपापल्या कामाचे रेट कार्ड हे मंत्रालयामध्ये लावण्यात यावेत. कारण मंत्रालय ही बड्या बड्या आणि मोठ्या मोठ्या आमिर उमरावांची ही अड्डे बनलेले आहेत, ती बिल्डरांचे अड्डे देखील बनलेले आहेत. आमदार संजय गायकवाडांनी पोलीस खात्याबद्दल अजिबात काहीच खोटं बोललेले नाहीत. राज्यात सरकार कोणाचं आहे आणि गृहमंत्री कोण आहेत, गायकवाडांनी खरं सांगून गृह खात्याचा पंचनामा करून फडणवीस हे गृह खाते सांभाळण्यासाठी सक्षम ठरलेले नाहीत असा जो आरोप सातत्याने विरोधी पक्षांकडून गेल्या काही वर्षापासून होतोय त्यावर संजय गायकवाडांनी एक प्रकारे शिक्कामोर्तब केलेलं आहे असंच महाराष्ट्रामध्ये मानलं जातंय. हेच गायकवाडांनी कालच्या विधानातून हे महाराष्ट्राला दाखवून दिलंय. म्हणून मुख्यमंत्र्यांना राग आल्याने त्यांनी शिंदेमार्फत संजय गायकवाडांना दम भरला. मुख्यमंत्री महोदय, पोलीस खात्याची बेइज्जती होण्यास जेवढे पोलीस जेवढे दोषी आहेत त्यापेक्षा कितीतरी अधिक शतपटीने बदल्यांसाठी तुमच्या सत्तेतील पैशातील पैशांसाठी चटावलेली विशिष्ट प्रवृत्तीची भडवेगिरी ही कारणीभूत देखील आहेत. गायकवाड खरं बोलले म्हणून जर तुम्हाला एवढा राग आणि एवढा मनस्ताप झाला असेल तर राज्यातील बारा कोटी जनतेला कर्जमाफी देण्याचं आश्वासन तुम्ही दिलेलं होतं. सातबारा कोऱ्या करण्याचं आश्वासन हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर सभेत महाराष्ट्रातील साडेबारा तेरा कोटी जनतेला दिलेलं होतं. नंतर शब्दांचे खेळ करून खोटं बोलून तुम्ही शेतकऱ्यांना सरळ सरळ गंडवलं, शेतकऱ्यांना सरळ सरळ मुख्यमंत्री महोदय तुम्ही फसवलं. त्यांच्या रागाचा पारा किती असेल याचा विचार कधीतरी तुम्ही करणार आहात का? तो विचार भविष्यामध्ये कराल हीच अपेक्षा. आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपलं मत कमेंट्स बॉक्समध्ये निश्चितपणाने नोंदवा. तुर्तास एवढेच. नमस्कार.